नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जी स्त्री दीपा अमावस्येला 11 दिव्यांचा उपाय करते तिच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. महिलांनो, ही संधी सोडू नका, आयुष्याचे सोने होईल. 11 दिवे लावले की लक्ष्मी मागे फिरत नाही, देवही प्रसन्न होतो. जी स्त्री 11 दिवे लावते तिच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. दीप अमावस्या 11 दिव्यांचा गुप्त उपाय, घर पैशांनी भरेल. आज आपण एक असं रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या 7 पिढ्यांवरील दारिद्र्य नष्ट होईल, ज्यामुळे तुमच्या घरात सतत पैसे, भरभराट आणि सुखशांती राहील. आपण ऐकलं असेल, दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाहीत, तर घरातील दारिद्र्य, संकट आणि नकारात्मकता शक्ती देखील नष्ट करतात. पण हे दिवे कुठे, कसे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहीत असते. आज आपण पाहणार आहोत दीपा अमावस्येच्या रात्री लावायचे 11 दिवे आणि त्यांच्या पाठीमागील रहस्य. ही माहिती ऐकून, समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवनच बदलून जाईल. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दीपा अमावस्येचे महत्त्व. दीपा अमावस्या म्हणजे नक्की काय? याला वात पौर्णिमा असे म्हटले जाते. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाशाचा साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस शास्त्रात सांगितलं आहे. या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो. दिव्यांचे 11 शक्तिशाली उपाय. 1. देवघरात दिवा लावा. शुद्ध देशी तूप वापरा. देवाला प्रथम दिवा अर्पण करा. तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. घराच्या उंबरठ्यावर दिवा लावा. उंबरठ्यावर दिवा म्हणजे संरक्षणाचे कवच. वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. दारिद्र्य घराबाहेरच राहतं. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा. तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होते. कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदतो.
चौथा, घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावा. प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वास्तुदोष दूर होतो. पाचवा, स्वयंपाकघरात दिवा लावा. अन्न ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. स्वयंपाकघरात दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य येतं. सहावा, पायऱ्यांजवळ दिवा लावा. पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो. याने वास्तू शुद्धी होते. सातवा, पाण्याजवळ दिवा लावा. जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो. आठवा, दिवा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये. हॉल हा घराचा हृदय असतो. तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते. वादविवाद, भांडणं कमी होतात. नववा दिवा अंगणात किंवा गच्चीत लावा. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींचा आत प्रवेश करता येत नाही. दहावा दिवा झाडांच्या बुंद्याशी दिवा लावा. झाडे देखील देवस्वरूप असतात. झाडाजवळ दिवा लावल्याने ऋणानुबंध दूर होतात, पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावा. स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेश. हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी. हातपाय स्वच्छ ठेवावेत. दिवे उजव्या हाताने लावावेत. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः मंत्र जपावा. दिव्याला ओवाळावे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी 1-2 मिनिटं ध्यान करावे. कधीच चपला घालून दिवा लावू नका. महिलांनी शक्यतो साडीत, पारंपरिक पोशाखात दिवा लावावा. दीप अमावस्येच्या रात्री 11 दिवे लावल्यानंतर एका खास ठिकाणी कुंडलीत धन योग निर्माण करणारा दिवा लावावा. हा दिवा लावायचा घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात, एका लहान चांदीच्या ताटात, केवळ तिळाच्या तेलात आणि 7 लवंगा घालून. आता आपण पाहूयात 7 पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते. हे दिवे केवळ बाह्य अंधार नाही तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात. स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते, तिच्या कर्मबंधनात घट्ट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो. म्हणून असं म्हणतात, ती स्त्री 11 दिवे लावते म्हणून 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते.
या दिव्यांमुळे घरात कोणते बदल होतात? भांडणं थांबतात, पैशाचा साठा वाढतो, संतती सुख लाभते, आजार पण कमी होते, घरात देवता स्थिर होतात, दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं, मन प्रसन्न राहतं, व्यवसायात यश मिळतं, नातेसंबंध सुधारतात, आत्मिक शांती मिळते. आज आपण जे 11 दिव्यांचे उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणले पाहिजेत. श्री स्वामी समर्थ.